तर मंडळी, आता ही जी आम्ही कपाशी पाहत आहेत ही आहे गळफांदी कापलेला प्लॉट मयूर भाऊचा. तर आता याच्या अगोदर आम्ही बघितला 2.5 बाय 5 बाय 1 आणि ही एक त्यांनी प्रयोग करून पाहिला. म्हणजे प्रायोगिक व्यक्तिमत्व आहे त्यांचं. नवीन नवीन आपण प्रयोग केले पाहिजे थोड्याफार प्रमाणात आणि जे सक्सेस झालं ते आपण पुढं जास्त प्रमाणात करायचं. मागच्या वर्षी त्यांनी 2.5-5 लावला, याही वर्षी लावला, पण एक नवीन यावर्षी हे करून पाहिला. तर मग 2.5 फुटाचे त्यांनी सरळ ते तासं मारून घेतले आणि प्रत्येक तासामध्ये 2.5 फुटावरच 2.5 बाय 1, 2.5 बाय 1.5 अंदाजे अशा पद्धतीने हे कपाशी लावलेली आहे. दादा, किती एकर शेत आहे हे असं?
हे एकर भराची जागा टाकली.
एकरभर हा त्यांनी प्रयोग केला. आणि आज रोजी पाहतो म्हणलं तर यांनी हे खालची गळफांदी कापून घेतली. बघू शकता दादा, इथे दाखव. तर या कपाशीच्या झाडाला जे गळफांदी आहे म्हणजे वाढफांदी ते कुठेच दिसणार नाही आणि ह्या फळफांद्या अशा मात्र ह्या पकडलेल्या आहे. हे इकडे आहे, हे इकडे आहे, त्याच्यानंतर हे इकडे असं वर आहे. आणि त्याच्यानंतर मंडळी त्यांनी हा शेंडा पण खोडलेला आहे. शेंडा खोडल्यामुळे वरच्या वर ताकदीनं हे बोंड पकडून राहिले. आणि याच्यावर सुद्धा वाढ थांबवण्याच्या औषध किती वेळा मारले?
याच्यावर पण दोनदा.
याच्यावर सुद्धा 2 वेळा मारले.
सोबतच फवारणी घेतली.
अच्छा, त्याच्यानंतर म्हणजे हे एक झाड झालं. आता आपण इथे बघू, ह्याही झाडाला बघा. आणि व्हेरायटी कोणती आहे ही?
7067 US company.
UH 7067. मंडळी, हे झाडसुद्धा बघा, ह्याही झाडाला असे हे बुडापासून तर असं शेंड्यापर्यंत याला सुद्धा माल असा लागलेला आहे. अजून पुन्हा आपण पुढे पाहू. आणि हा वरचा शेंडा मंडळी खुडल्यामुळे बघा हा फायदा कसा झाला की हा जर शेंडा खुडला नसता, मी जे 1-1.25 महिन्यापासून सांगत आहे प्रत्येक व्हिडिओमध्ये की कपाशीचा झाडाचा शेंडा खुडा आणि वाढ थांबवण्याचं औषध मारा, तर माझं जे सांगणं आहे ते मयूरदादांनी तंतोतंत ऐकलं आणि त्या पद्धतीनं वाढ थांबवण्याचे औषधं 2 वेळा मारले आणि त्याच्यानंतर शेंडा पण खुडला, तर त्याचे फायदे मात्र त्यांना नक्कीच झाले. नाहीतर ज्यांनी शेंडा खुडला नाही आणि वाढ थांबवण्याची औषध मारले नाही त्यांची कपाशी खूप मोठी वाढत गेली आणि खालचे बोंड गळत गेले, पण यांचा माल मात्र तयार झाला. तर हे बघा, वरच्यावरच आता याला 20-25 बोंड असे येणार आहे. त्याच्यानंतर अजून इकडे बघू शकता दादा, इकडे दाखव. संपूर्ण शेत जरी पाहतो म्हटलं मंडळी तरी ह्या कपाशीच्या झाडाला आज ॲव्हरेजमध्ये किती बोंड असेल काकाजी आता सरासरी या कपाशीला? 20 बोंड. मग आज 20 बोंड आज आहे आणि 15-20 बोंड पुढे येणारच आहे. कारण हे असे तगर, हे बघा मंडळी, असे तोरणाच्या तोरणं पाहू शकता आपण. ते बघा, 1 2 3 4 5 6 7 8, 8 बोंड एवढ्या हितभर जागेमध्ये यांच्या शेतात लागले. 8 याला, 7-8 याला, 7-8 याला, 7-8 याला, 20-25 बोंड वरच्यावर येणंच आहे आणि खालून 20 बोंड तयारच झालेले आहे. म्हणजे कोणतंही झाड पाहतो म्हटलं तरी या प्रत्येक झाडाला इथे 20-25 20-25 बोंडाची सरासरी आली. म्हणजे मला असं वाटतं की परंतु मला याच्यामध्ये दादा हे वाळणसार जागा असल्यामुळं हा प्रयोग सक्सेस आहे.
वाळणसर जागा आहे, सक्सेस झाला,
आणि जिथे बदानाची जागा आहे तिथे कदाचित बरे आपल्या पाहण्यामध्ये बोंड सडलेले आहे समजा.
सडलेला आहे. हो.
तर ज्यांची वाळणसार जागा आहे, लवकर पाण्याचा निचरा होते, त्यांच्यासाठी हे चांगलं आहे. परंतु ह्या दोन पद्धतीचा जर तुलना करतो म्हटलं, 2.5 बाय 5 बाय 1 आणि गळफांदी कापलेला 2.5 फुटावरचा प्लॉट आहे, तर याच्यामध्ये सध्याच्या कंडिशनमध्ये कसं राहील, कोणतं सरसं राहील, काय राहील?
जास्त पाणी घातली पूर्ण बंडाची
माझ्या तर मनानं तर हाच सरसा आहे गळफांदी कापलेला.
हा सरसा राहील. अच्छा अच्छा अच्छा.
थोडं अंतर कमी होऊन झालं पाहिजे.
हां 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 हां
अडीचचं
अडीचचं कमी होते.
हां म्हणजे इथे झाडाची संख्या खूप झाली, पण अडीचच्या ऐवजी 3चा पाहिजे.
असं भाव.
तीनचा पाहिजे, कारण आता तर जमून गेलं, पण हा
दाटी झाल्यामुळे बोंडसड होईल.
हां
जर पाणी जास्त दिवस लागून असता
पाऊस जर लागला
हो,
तर बोनसड नक्कीच दोन चार दोन चार बोंड खराब
तर आपल्याला
सडले असते.
होणारच होते.
म्हणजे याच्यात पण रिक्स आहेत,
झालं रिक्स आहे.
रिस्क आहे आणि थोडी रिस्क नाही, आणि याच्यामध्ये मेहनत थोडी जास्त आहे, कारण कसं आहे मजूर पा गळफांदी कापायला शेंडाखुडा
त्याच्यात रिक्स नाही सडाची जास्त आहे. मजूर पहा, गळफांदी कापा, शेंडा कापा, त्या जोडवड पद्धतीमध्ये तो विषय नाही.
तो विषय नाही, आणि वेळेवर काम झालं पाहिजे याचं. गळफांदी कापण्याचं नाजूक काम आहे, नो टेन्शनवाला आहे.
हा, म्हणजे हे नाजूक काम आहे ते, म्हणजे नो टेन्शन काम आहे. <laughs>
आणि गळफांदी जर समजा लवकर कापली नाही तर मग बोंड येते, तिला पात्या येते, बोंड येते, आपलं मन होत नाही, पुन्हा तसंच राहते झाड, मग पुन्हा अजून दाटोडा.
हो हो हो, त्याच्यात वेळ महत्वाची आहे.
वेळ महत्वाची आहे,
तिथे तसं नाही आहे. तिथे एक वेळा 2.5 5चे किंवा 3 6चे सारे फाडा, 2 लावा 1 सोडा, लावून द्या आणि पुढं आपलं मॅनेजमेंट प्रॅक्टिसेस जे आहे तसे तसे चालू द्या.
जे नेहमीच आहे आपलं तसंच.
हो हो हो,
इथं फायदा एक झाला, गळफांदी काढल्यामुळे हा माल लवकर तयार झाला.
खालचा माल लवकर भरला. हो हो हो
ताकदीने भरला म्हणजे पातेगळ खूपच कमी झाली.
हो, दोन्ही म्हणजे गळफांदी आणि हा शेंडा, दोन महत्वाच्या गोष्टी आहे.
हा सर.
आता हे इथे बघा, हे इथे शेंडा खुडलेला आहे, हे बोंड पटापटा ताकदीनं भरून राहिलेलं आहे. आणि हे संपूर्ण प्लॉट जरी पाहतो म्हटलं इकडे तरी कुठेही बघा मंडळी, या कपाशीला मात्र बऱ्यापैकी माल खालूनही लागलेला आहे आणि वरही आता त्याला आहे वरचं. आता हे थोडीफार पांढरी माशीचं प्रमाण आता इथे दिसत आहे.
दाटोडा झाला आहे
दाटोडा झाला तर याला पांढऱ्या माशीचं आता इथून औषध घ्यावं लागणार आहे. आता इथून थ्रिप्स मावा काही विषय नाही, तुडतुडा थोडाफार आणि एक बुरशीनाशक आणि समजा एक चांगलं पांढऱ्या माशीचं औषध जर घेतलं तर नक्की आपल्याला इथं चांगलं उत्पादन मात्र खरंच चांगलं येणार आहे.
पांढरी, खरंच चांगला आहे.
म्हणजे मला असं वाटतं गावामध्ये पहिला नंबर तुझा लागला <laughs> उत्पादनाच्या बाबतीत.
आणि हा प्रयोग पण पहिलाच आहे, नाही माझाच आहे एकर भरायचा समजा.
पहिलं
हा
अच्छा अच्छा अच्छा, बाकी हा प्रयोग गावात कोणी केला नाही?
पहिलं वर्ष. नाही.
केला नाही आणि इंटरेस्टेड नाही आहे लोक इच्छे, कमीच इंटरेस्टेड आहे.
<laughs> अच्छा अच्छा, हो
म्हणजे आता समजा एक एकर भराचा लावला, थोडं थोडं पांदीचं शेत आहे, थोडं पाच, म्हणजे पुढं चालून समजा शेतकऱ्यांसाठी चांगलं राहील.
हो, अच्छा अच्छा अच्छा, बिलकुल
पण असं स्वतःहून सांगावं लागते का असं आहे बा, किंवा पहा बा, येऊन बा स्वतःच्या.
बिलकुल बिलकुल. नाही दादा, कसं आहे, इंटरेस्टेड शेतकरी खूप होते आपले पहिले, पण तो पैसा लावून राहिलो, भाव भेटून नाही राहिले,
हो,
बरोबर.
त्याच्यामुळं एकंदरीत शेतीप्रती नाराजीचा सूर आहे.
नाराजी.
परंतु ह्या नाराज असलेल्या शेतकऱ्यांना आशेचा किरण तू दाखवला आहे, बिलकुल करावंच लागेल.
असे प्रयोग आपल्याला करावे लागेल नवीन नवीन, तेव्हाच कुठेतरी.
आणि यस यस, आणि माझंही सुद्धा तेच आहे की बा ह्या सगळ्या गोष्टी आपल्या फार्मरपर्यंत पोहोचल्या पाहिजे यूट्यूब आणि फेसबुकच्या माध्यमातून. त्याच्यासाठी मंडळी एक नवचैतन्य देण्याचं काम आम्ही इथं सुरू केलेलं आहे आणि खरोखर नक्कीच त्याचा बऱ्याच शेतकऱ्यांना फायदा होत आहे.
जेव्हा जेव्हा आम्हाला वेळ मिळतो तेव्हा तेव्हा आम्ही हे व्हिडिओ वगैरे काढतो. तर खरंच खूप मंडळी, हे बघा आता इथे कापूस पण फुटून राहिलेला आहे. आता बघू शकता, हे बघा कापूसही आता इथं फुटून राहिलेला आहे आणि याला बोंड पण आता बुडापासून असे शेंड्यापर्यंत लागलेले आहे. तर हा सुद्धा प्रयोग चांगला आहे जे करू शकतात. हे बघा आता इथे सुद्धा ज्यांनी ज्यांनी व्यवस्थित व्यवस्थापन ज्यांना जमते, मजूर वगैरे मिळते तिथे.
सगळ्या गोष्टी. ज्याचे घरगुती मजूर आहे पुन्हा त्यांना नक्की शेती कमी आहे समजा त्याची.
हो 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 त्यांना पण पुरते. फक्त अडीचच्या ऐवजी 3, 3.5 फूट चांगलं राहील.
तीन तीन हो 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 नक्कीच.
म्हणजे हा त्याच्यात एक गळफांदी कापणे आणि वरची शेंडाई खुडणे.
शेंडाई खुडून घेणे, म्हणजे पोटापर्यंत आली समजा त्यावेळेस खुडून घ्यायचं 3-3.5 फुटापर्यंत.
यस यस बिलकुल बिलकुल बिलकुल. म्हणजे हमखास ॲश्युअर उत्पादन. हे बघा ना आता एकदम तगरच्या तगर आहे पात्याचा वरत मांडो दिसून राहिलेला आहे आणि हा भरणारच आहे.
मंडव दिसत आहे पुन्हा.
आता थंडी चालू होते.
भरणार आहे, ताकदीनं भरणार आहे पुन्हा, कारण पुढे वाढ नाही आहे त्याच्यामुळे ह्या पात्या गळणारच नाही.
बिलकुल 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 बिलकुल. तर भेटू मंडळी पुन्हा पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.